विकी दादाचा बर्थडे.
खूप फसवतात. आज ना आले तर मी शपथ खातोय ते. Hello guys, welcome to my channel. मी तुमचा लाडका Vicky Shelke, तुमचा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. भाई आपण आता ड्रायव्हर ठेवला आहे, आता ड्रायव्हर सगळं काम करायला जातं, आपण फक्त बसतो मस्तपैकी बादशासारखं. आपण पण आधी काम केले, असं काहीच नाही. आता केस कापायला लोकेश दादाला गेलतो उठवायला, तो बोलतो मी येतो नंतर. आणि आमच्या छोट्याचं पण केस कापायचं होतं, पण तो झोपत आहे, कारण की तो झोपतोच 3-4ला आणि उठतो बादशासारखा. आता काहीच तासानंतर आपला बड्डे म्हणजे 25 मे काहीच तासानंतर येणार, तर आपला वाढदिवस असतो त्या दिवशी, म्हणून बोललो पूर्ण तयारी. आणि छोटूचा पण 28 तारखेला वाढदिवस असतो, म्हणून त्याची पण तयारी. पण तो झोपलाय, मग त्याला नंतर आणि केस कापायला त्याच्या आज जरा शूट पण मारून घेतो, कसं मग पब्लिकला फोटो टाकायला तर होतील ना. केस वगैरे कापून झालं बघा, आता काहीतरी नवीन लुक घेऊन आलोय. तोच तोच आता बड्डे झाला का लवकर केस कापणार नाही, कारण की कुठं जायचं पण नाही, आणि त्याच्यानंतर पण काहीतरी नवीन लुक घेऊन यायला लागणार पुढे. आता कसा तेच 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 मग कंटाळा येतं त्याच त्याच लुकचा. बघू आता. आता तो छोटू काय माहित आमचा कधी उठेल, परत त्याला घेऊन यायचे, ते शूट मारायचे बाकीला घेऊन. फ्रेश वगैरे झालोय, आता आलोय चहा नाश्ता करायला फ्लॅटवर. बघू तो बाबू उठले का, तसं त्याला केस कापायला न्यायला, कारण की अजून मला खूप काम आहेत. बघूया आता उठले का नाही. पण सेम बापास सारखाचे, लवकर म्हणून ना उठणार, 1 2 1 2. आता त्याला बलान जाऊन उठवायला लागेल. आधी चाय नाश्ता करतो, त्याच्यानंतर ती प्रोसेस घेतो. आता जायचे बाबूचा केस कापायला, आणि आले त्याच्या स्कूलमध्ये, त्याच्या दुसऱ्या इकडे ॲडमिशन घ्यायचे. इकडे त्याला काहीच हे नाही, नुसता ढबू झाले ढबू. ही त्याची स्कूल आहे, पण या स्कूलमध्ये त्याला काय जास्त हे नाही, म्हणून दुसऱ्या स्कूलमध्ये टाकायचे. नवीन स्कूलमध्ये व्हायला नवीन नवीन पोरी दिसतील ना. <laughs> कशाला. आता आमच्या बाबूची नवीन स्कूल आहे ही, त्या बाबूची नवीन स्कूल. त्या स्कूलमध्ये त्याला काही येतच नाही, म्हणून या स्कूलमध्ये टाकले. आता लग्न पण आहे माझ्याबरोबर त्याचा. झालेले आहेत साराज भाईचे केस कापून. बघू इकडे बघ ए भैया. आता त्याचं शूट करायला जायचे थोडा, कारण की बड्डेला त्याचे फोटो टाकायचे आहेत. आणि त्याचा बघू अकाउंट चालू झालं तर अकाउंट पण चालू करणार. तुला घरी सोडला, त्याला बोललो आंघोळ कर मस्त की जेव आणि तयारी करून लगेच शूटला जाऊ. मी जातो जरा बुवाकडे ज्यूस मारून येतो एक, जरा थंड होऊन येतो, जरा गरम झालो थोडा थंड होऊन येतो. बुवाची तर पण आले ज्यूस प्यायला, त्याचा पण नुसता टाइमपास चालले. अरे बाबा हा नाही एकदा ते ज्यूस म्हणा पिऊ दे ना जाऊ दे जरा. आज हे ना लई चिडचिड झाले, काम ना झाले 3-4, म्हणून थोडा चिडचिड झाले. बघू आता टेम्पो ड्रायव्हर ठेवलेला, तो करतो शेट मला दुसरीकडे हे ते, काय बोलू त्याला. घरी आलोय, थोडा फ्रेश वगैरे होतो आणि त्याच्यानंतर बाबूला घेऊन जातो शूटसाठी, कारण की थोडा कामात करत होतो म्हणून थोडा टाईम झाला. सारंग भाईची शूट करायला चाललो, माझी पण थोडे एक दोन शूट मारतो.
सॉक्स हवा माझा सॉक्स.
सारंग भाईची जरा शूट मारून येतो. आता ही 2-3 दिवस आपल्याकडेच असणार आहे. याची फक्त एवढाच याला येतं. आलोय दोघं शूट करायला. बाकी बाई येतोय, पण त्यांनी खूप टाइमपास केलाय बाकी बाईनी. माझी अजून दुसरी पण कामं आहेत. भाईची ड्रेसिंग आमचे. बाईला परत एकदा उतरवतो इंस्टाग्रामवर जरा. मचाएंगे पब्लिक. बाकी बाई शूट करायला खूप दिवसानंतर आपल्या वाटी आहे. मागच्या संडेला होता.
नेहमीच असतो.
आता कसं भाई जरा कामाधंद्याला लागले, बोललो चांगलं आहे, काम कर, पैसा कमाव. भाईची आज या कपड्यानं शूट करतो आणि त्याच्यानंतर गाडीत खूप कपडे आणल्यात शूट करायला त्याचे. इकडं मी खूप आधी यायचो पहिले, आता नाही येत, म्हणजे शूटसाठी. हा, तुम्ही काहीतरी वेगळाच विचार करणार. जा मस्तपैकी तिथं जा, तो सांगेल बघ कसं राहायचं तसं राहा. काय कामाचं नाही, एक पण फोटो नीट राय नाही याला. इकडे तिकडेच भैयांचाच फोटो काढलेला बरं यायचं. चाललंय, अरे बाबा शूट चाललंय, पण भाई काय आमचा नीट राय नाही. आलतो मस्त की गार्डनला, काय बोलायचं आता याला. शूट एकदम ओके झालेलं. हे शूज घातले नाही कारण की त्याच्यावर ड्रेसिंग नव्हती मॅच होत म्हणून.
माझी मस्त आहे. KTM.
काय KTM आहे
KTM. हा, KTM आहे. KTM ची बूट आहे.
बाकी बाईला आता एडिट करायला सांगते सगळा कार्यक्रम.
KTM का असं नाही.
सगळा आता कार्यक्रम उरकावा लागेल. लई दिवस झाले आता विकीच्या अकाउंट पण काही पडले नाही.
मग KTM चा कलर.
KTMचा कलर नसतो आणलेलं झालं. पाच सहा फोटो तरी येतील म्हणजे चांगला. तसं सगळेच चांगलं आले आहेत बाईचे फोटो. बघू आता बाकी बाई चॉईस करेल तेच. भावांनो, मिंत्रा ॲपवरून काहीच मागवू नका, खूप फसवतात. मला काल बुटा हवी होती, ते अजून त्यावेळी भेटली नाही, ते सांगत पण नाही कुठे आहेत. बिलकुल मागवू नका मिंत्रा ॲपवरून, फसवतात. चाललंय आता शिवडला. हे बघ घड्याळ पण नाही घातला तुमची घाई घाई.
माझा घे बाबा.
चाललंय आता शिवडला. मी तर खूप चिडचिड झालेली आहे माझी, कारण की माझे उद्या शूज घालायचे होते ते आलेच नाही. भावा त्यांना फोन लाव ना एकदा. तर मी आज ना आले तर मी शपथ खातोय ते शूज घालणार नाही मी कधीच. मी माझे जॉर्डन शूजची शपथ खातोय का मी ते शूज परत घालणार नाही आज ना आले तर. तसंच गॅरंटी होईल. मी फर्स्ट टाइम इतना एंट्री मारली असेल मॉलमध्ये आजपर्यंत. एवढं येतं 2-3 वर्ष झालं, पण फर्स्ट टाइम मी इतना एंट्री मारले, नाही तर आजपर्यंत कधीच आलो नाही. बेइंतहा गर्दी आहे आज मॉलमध्ये, तरी भाई आले का माहिती कशाला. त्याला सांगला नको, पण त्याला बरं काहीतरी घे म्हणा गिफ्ट बिफ्ट.
तुला घ्यायचे का? म्हटलं मना घ्यायचे. आल्या होत्या H&M ला शॉपिंग करायला. म्हटलं माझी शॉपिंग करते तर याचा घेत सुटले. म्हणे एकदा पण नाही विचारलं ना, कपडा पसरायला ठेवले फक्त. काय बोलायचं आता याला. माझी खूप शोरमा प्लेटर खायची इच्छा झाली म्हणून भाईला बोललो जरा येऊ आपण खारघरला. बाकी भाई लॉक कर उसको. माझी खूप इच्छा झाली आज शोरमा प्लेटर खायची, कालपासूनच झालती, पण हे थोडा आउट ऑफ कंट्री होते दोघे पण, म्हणून आम्ही विषय नाही घेतला. भाई तर डायरेक्ट बाहेर देशातच होता काल. भाई सगळ्यांची आईला प्रणाम करीत होता, सगळ्यांच्या आईला प्रणाम करीत होता काल.
स्कीम मत बता.
म्हणून थोडा भाईला बोललो आज फ्रेश मध्ये आणतो.
मजा आली.
एकदम लाजवाब लागतोय, अति सुंदर. मला तर खूप आवडलं डायरेक्ट. याचा वाला आहे, माझा वाला. खाऊन आता निघालोय आम्ही मस्तपैकी.
त्याचा काय ना काय याचा. हा,
भाई खूप आमच्यावर रागात आहे आज,
काय बोलत? हा,
खूप पिसरलेला आहे आज भाई आमच्यावर. बाकीनी फुल डायरेक्ट सेटअप आणले डीजेचा बर्थडे साठी खास करतो डान्स.
खास गाणी त्याला सवाल नवीन गाणी आले तर बोलते गाणी बोलते साधे याच्या वाजून देणारच नाही. त्यासाठी खास घरचा डीजे जोरात आहे सेटअप.
डीजे डीजे बाकी इन the mix.
चल ना, दोन चार कुत्री घालवशील तुला पण.
अभी बाकी और मैं जा रहा है लोकेश दादा के घर पे. मेरे को बाकी से हिंदी में ही बोलने को लगता है क्योंकि वो हम मराठी में कभी बोलते नहीं दोनों भी.
सवय पहिले म्हणजे स्टार्टिंग पासून हिंदीमध्ये.
हाँ, जब से मिले तभी से हम यही छे. अभी लोकेश दादा के घर पे जा रहे हैं, उसने बुलाया करके घर पे आ जा, देखते हैं क्या है. और संडेला अंकित भी आया है इधर, ये संडेला अंकित और सागर भाऊ आया है इधर.
संडेला अंकित आणि सागर भाऊ.
ये देखो, ये वो कर रहे हैं.
ए, ए, ए.
इनको भी बुलाया है लोकेश दादा ने, पर हमको बोला है कि इधर ही किधर तो रुक, उधर आ मत करके. बोल रे सुबह बोल.
बर्थडे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. अरे बर्थडे आमच्या विकी भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा.
कोण
विकी तारा एवढा मोठा हो, एवढ्या आमच्या शुभेच्छा. नाही तर तीन मालाच्या टावरला टाकते तुमच्या काकाचं घरी ना.
चाललोय आता, चाललोय आम्ही पूर्ण गँग लोकेश दादाच्या इकडे काहीतरी भावांचा.
हॅलो हॅलो,
फक्त 4 मिनिटं बाकी आहेत आणि भावांनी काहीतरी फुल मोठी सजावट केलेली दिसतोय.
सर्व पाहुण्यांचे आपल्या धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ओ my गॉड, पूर्ण फॅमिली आणि आपल्या बर्थडेचा सेटअप लावलेला आहे.
विकी शेळके ब्लॉग आणि
आशूभाई तर फुल मज्जा घेतो आपली आज.
हॅलो हॅलो विकी.
अंकित भाईची फुल तयारी चालू आहे बड्डेला.
एन्जॉय चालू आहे दिवेश भाईची.
फुल सेटअप. केक कापायला आले भाई.
शिंगाला नवरा जायलाय गो, कोलबी नवरी जायली गो बाय. शिंगाला नवरा जायलाय गो, कोलबी नवरी जायली गो बाय. जायलाय गो, कोलबी नवरी जायली गो बाय. शिंगाला नवरा जायलाय गो, कोलबी नवरी जायली गो बाय. विकी दादाचा बर्थडे हाय, बर्थडेला पब्लिक जमली गो बाय. विकी दादाचा बर्थडे हाय, बर्थडेला पब्लिक जमली गो बाय. नवरा जायलाय गो. लोकांची बाजारी, लोकांची नजर पडती गो तुझ्यावरी. कला गो पारू करते गो नखरा, चाललो बाजारी. लोकांच्या नजरा पडती गो तुझ्यावरी. कला गो पारू नखरा, चाललो बाजारी.
खास बर्थडेला जस्टिन फायबर आणले.
रंग पारू आली ग ग बाजारच्या तयारी.
इनकले ना.
सरग्याची टोपली घेऊन माथ्यावरी चाललो बाजारी. विकीबाईचा बर्थडे. मी हाय कोल्ली कोल्ली ना जोली मुंबईच्या किनारी.
ए लाव चल. ए साने पाय नको देऊ तिथं.
Happy birthday to you. Happy birthday dear Vicky. Happy birthday to you. Bar bar दिन. Happy birthday to Vicky. Happy तुझ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्या कुटुंबात तुझा असाच वाढदिवस होऊन जाऊ आणि आम्हाला तुझ्या वाढदिवसाच्या सर्व वाढदिवस
व्हिडिओ काढतोय मी.
नवरी आईली तुला. लोकेश पासून आशीर्वाद घे, ही भेटतील घे. एक ती वर्षे.
बर्थडे सेलिब्रेशन करून झालेलं आहे. आता आले लोकेश दादाच्या घरात, थोडा टाइमपास करतो. उद्या सकाळी आपण जायचे पुण्याला. खूप खूप धन्यवाद एवढा चांगला सेलिब्रेशन केल्याबद्दल लोकेश दादा. आम्ही तुमच्या मनापासून खूप खूप आभारी आहे. लावतो. अंकित भावाने आपल्यासाठी नवीन गाणं रिलीज केलेलं आहे, ऐकव. फक्त कॉपीराईट नाही पडला पाहिजे बस.
चला बाबांनो, चाललो घरी. Bye bye, good night. जर माझा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा माझ्या मनाच्या मनापासून खूप खूप धन्यवाद.